मार्गदर्शनाखाली महिलांना सक्षम करण्याचा हा जो प्रयत्न केला जातोय त्याला मी आमच्या सगळ्या माता भगिनींच्या वतीने वहिनी सलाम करते. आणि माझ्या माता भगिनींना मी या ठिकाणी एक गुणवडी ग्रामपंचायतीची सदस्य म्हणून कार्यरत आहे सध्या. तर तुमच्याच मार्गदर्शनाखाली तो पॅनल आम्ही लढवला होता, याचाही आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि सांगण्याचं तात्पर्य असं की आजकाल फक्त ब्युटी पार्लरच्या जमान्यामध्ये मातृत्व कुठेतरी विसरत चाललंय का असं मला वाटतं. आणि म्हणून या ठिकाणी सगळ्या गावच्या आसपासच्या गावच्या माझ्या माता भगिनी जमलेल्या आहेत, त्यांना माझं काव्यमय रूपात सांगणं आहे की आई नको सांगू माझं म्हणाया मम्मी, मला वाटतेस तू अगदीच डम्मी. आई नको घालूस ग तो गाऊन, त्यात दिसतेस अगदीच डाऊन. आई नको घालूस ती मिडी चुडी, तुला सुंदर दिसते फक्त साडी. आई नको समजू साधारण डोईच्या पदराला, अगं त्यात तर पेल गांधारीनं भीमाला. आई ताईलाही नको घालायला असतो टीजिंग, तो नाही दिसत चांगला सीन. आई कशाला हव्यात ग त्या गप्पानं पार्ट्या, आणि मला मात्र म्हणतेस गप्प बस कार्ट्या. आई नको तुला तो ब्युटी पार्लरचा आजार, आई नको ग तुला तो ब्युटी पार्लरचा आजार, त्यामुळेच तर बाबा होतात महिनाखेरीस बेजार, त्यामुळेच तर बाबा होतात महिनाखेरीस बेजार. आई मज अशी हवी जिला पाहताच भासे देवी. आई दादा तर सदा न कदा टिंगडॉंग मध्ये दंग, अगं अशानं होईल देशाचं भविष्य भंग. अगं त्याला हवा ग्रंथांचा ध्यास, तेव्हाच कुठं घडेल भारताचा इतिहास, तेव्हाच कुठं घडेल भारताचा इतिहास. आई माझं अशी हवी जिला पाहताच भासे देवी. आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर, तुझं पाहताच माझं भासावा परमेश्वर. अशी असशील ना तर आणि तरच तू माझी आई, नाहीतर तू फक्त दाई दाई, नाहीतर तू फक्त दाई दाई. या ठिकाणी मला एकच सांगायचंय माझ्या माता भगिनींना की कन्यारत्न आणि कन्यादान हे सर्वश्रेष्ठ दान आहे, म्हणून मुलगी वाचवा. आजकाल जगाच्या पाठीवर कुठे जरी आपण गेलो तरी मुलगी ह्या मुलगा जरी वंशाचा दिवा असला तरी मुलगी ही वंशाची मशाल आहे, पणती आहे. तिला सतत तेवत ठेवण्याचं काम या ठिकाणी झालं पाहिजे. आणि उदाहरण फार मागची सांगत नाही मी, भारताच्या माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील असतील, उत्कृष्ट धावपटू पी टी उषा असतील, भारतातील पहिला महिला डॉक्टर आनंदीबाई जोशी असतील, हेलन केलर, पंडिता रमाबाई, त्याचप्रमाणे व्यवस्थापकीय संचालक I C I C I bank Chanda Kochhar, Arundhati Bhattacharya, State Bank of India अध्यक्ष, अशी एक नाही तर अनेक उदाहरणं आहेत की ज्या ठिकाणी महिलांनी आपल्या बुद्धिमत्तेच्या जोरावरती अनेक क्षितिजे पादाक्रांत केलेली आहेत. म्हणून लेक वाचवा तरच राष्ट्र वाचेल. आणि जाता जाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, क्रांतिमाई सावित्रीबाई फुले आणि राजमाता जिजाऊ ह्यांना स्मरण करून, ह्यांच्या प्रती अभिवादन करून एकच घोषणा आपण देऊयात. जेव्हा जागा होतो महाराष्ट्राचा ठाण्या वाघ, माता भगिनींनो, तेव्हा निघते एकच झंकार आणि निघते एकच ललकार की जय जय महाराष्ट्र माझा. जागे व्हा माझ्या माता भगिनींनो, माता भगिनींनो, आणि मिटवून टाका, सर्वनाश करा ह्या माणुसकीच्या शत्रूंचा आज. उपसून ती तळपती यशवंती तलवार आणि मग बोला येळकोट येळकोट येळकोट. आज कमी पडतोय माता भगिनींनो. आज होम मिनिस्टरचा कार्यक्रम आपल्या गुणवडीच्या काळ्या मातीमध्ये होतोय, तेव्हा तुमच्या आवाजानं नारळाच्या जवळ्यांच्या तलवारी झाल्या पाहिजेत. तुमच्या आवाजानं आज गवताच्या पात्यांचे भाले झाले पाहिजेत. तुमच्या आवाजानं घराकडे परतत असलेल्या चिमणींच्या पंखांना सुद्धा आणखी पंख फुटले पाहिजेत. आणि तुमच्या आवाजानं आज गुणवडी डोरलेवाडीच्या ह्या काळ्या मातीतून भगवा, पिवळा, निळा धुरळा उडला पाहिजे. वाघासारखी टरकाळी फोडा आणि सिंहासारखी सिंहगर्जना करा आणि मग बोला येळकोट येळकोट जय मल्हार, जय भवानी. जय शिवाजी.